सोलापूर न्यूज मध्ये झारखंडचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे राधाकृष्णन हे रमेश बैस यांची जागे घेतील तर भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्य राज्यपालापदी नियुक्ती करण्यात आली आहे देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अनेक राज्यांमध्ये नवीन राज्यपालांची नियुक्ती केली आहेत पुढच्या काही महिन्यातच राज्यात विधानसभेची निवडणुका होणार आहेत त्याआधीच सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे रमेश बैस यांच्या जागी सी पी राधाकृष्णन यांनी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे राधाकृष्णन हे दीर्घकाळापासून भाजपचे सदस्य आहेत तमिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून ते दोनदा खासदार म्हणून निवडून आले होते ते तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिले आहेत राधाकृष्णन यांनी एकोणीशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने त्यांना उमेदवारी दिली होती मात्र त्यांचा पराभव झाला होता अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी ते झारखंडचे राज्यपाल होते पी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे माझ्या सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका